हॅलो फ्रेंड्स, चला तर आज आपण बनवूया हॉटेल स्टाईल रसरशीत बालुशाही, तेही अगदी सोप्या पद्धतीने. तुम्ही बघू शकता भरपूर लेयर्सवाली रसरशीत अशी आपली बालुशाही तयार होणार आहेत. तुम्ही ही एकदा नक्की ट्राय करून बघा. बालुशाही अतिशय सोपी आहे बनवायला. वेळ वाया न घालवता आपण बालुशाही बनवणार आहोत. चला तर मग सर्वात आधी मी एका बाउलमध्ये दोन वाटी चाळलेला मैदा घेतलेला आहे व त्यात आपण चिमटीभर मीठ, पाव चमचा बेकिंग पावडर टाकून घेणार आहोत. त्यानंतर आपण त्यात तीन चमचे तूप टाकणार आहोत. तुपामुळे बालुशाही अतिशय रसरशीत होणार आहेत व हे तूप आपण सर्व मिश्रणाला व्यवस्थित चोळून घेऊया. त्यानंतर आपण त्यात तीन चमचे दही टाकलेले आहे. थोडे थोडे पाणी टाकून पीठ आपण एकत्र करून घेऊ, जास्ती मळायची गरज नाही. पीठ आपण पंधरा मिनिटं रेस्ट करता ठेवून देऊ. पाक बनवण्यासाठी एका बाउलमध्ये एक वाटी साखर, एक वाटी पाणी, थोडी विलायची व केसर टाकून घेऊ आपण त्यात. बालुशाहीला छान कलर येण्यासाठी आपण त्यात फूड कलर टाकून घेऊया व पाक व्यवस्थित हलवून घेऊया. बघा, आपल्याला पाक जास्त घट्ट बनवायचा नाही आहे, आपला हा पाक रेडी झालेला आहे. चला तर मग आता आपण बालुशाही बनवूया. बालुशाही बनवण्यासाठी आपले पीठ व्यवस्थित मळलेले झा मळून झालेले आहे. त्याला भरपूर लेयर्सही पडलेले आहे. त्याचे आपण असे काप करून घेऊया. बालुशाही जास्त मोठी बनवायची नाही आहे व जास्त चोळायचे पण नाही आहे पीठ. या प्रकारे गोल शेप देऊन आपण सर्व बालुशाही तयार करून घेऊया. बघा तुम्ही, अतिशय भरपूर लेअर्स पडलेले आपल्या बालुशाही तयार झालेले आहेत. या प्रकारे मी सर्व बालुशाही तयार करून घेतलेले आहे. चला तर आपण त्यांना तळूया. आता तळण्यासाठी तेल हे मीडियम गरम असले पाहिजे, नाहीतर बालुशाहीमध्ये व्यवस्थित तळले जाणार नाही, कच्ची राहील ती. दोन्ही साईडने मंद आचेवर आपण सर्व बालुशाही तळून घेऊया व गरम असतानाच त्यांना पाकात टाकायचे आहे. पाकात टाकून दहा मिनिटे ठेवायचे आहे. दहा मिनिटांनंतर सर्व पाक पाक हा बालुशाहीमध्ये घुसेल व आपली बालुशाही रेडी होईल. बघा तुम्ही, आपल्या बालुशाही तयार झालेली आहे.
तुम्ही बघू शकता बालुशाहीमध्ये पाक व्यवस्थित मुरलेला आहे. अतिशय सुंदर अशी आपली ही बालुशाही तयार झालेली आहे. चला तर आपण तिला गार्निश करूया. गार्निश करण्यासाठी मी इथे थोडे पिस्ता टाकत आहे. पिस्ता टाकून आपण त्याला व्यवस्थित डेकोरेट करूया. अशी आपली छान अशी रसरशीत बालुशाही तयार झालेली आहे. हलवाई स्टाईल तुम्ही एकदा नक्की ट्राय ट्राय करून बघा. माझी रेसिपी आव आवडली असल्यास लाईक, सबस्क्राईब करा. धन्यवाद.